नमस्कार, मी शिवाजी सातपुते. खास गुरुजींसाठी एक कविता, पण गुरुजींचं जे म्हणणं आहे ते राज्य शासनापर्यंत पोचावं ह्यासाठीचा हा प्रयत्न आहे. कवितेचं नाव आहे मंत्री साहेब. मंत्री साहेब, मंत्री साहेब, शासकीय कामात गुरुजींना ओढू नका. मंत्री साहेब, शासकीय कामात गुरुजींना ओढू नका. शाळेमधला संसार आदेश देऊन तो मोडू नका. शासकीय कामात गुरुजीला ओढू नका. शाळेमधला संसार आदेश देऊन मोडू नका. पालकांची मनधरणी सरपंचाची गुरगुर, पालकांची मनधरणी सरपंचाची गुरगुर, कच्च्या पक्क्या भातावरून समितीची कुरकुर. पालकांची मनधरणी सरपंचाची गुरगुर, कच्च्या पच्च्या भात भातावरून समितीची गुरकुर कुरकुर. पहिली ते चौथी गुरुजी फक्त दोन, पहिली ते चौथी गुरुजी फक्त दोन, एक मिटिंगला दुसरा सर्वेला आणि शाळा सांभाळतो कोण? शाळेमधली कोंडी आमची मात्र फोडू नका आणि शासकीय कामात गुरुजीला ओढू नका. छताविना दोन वर्ग एक भरते झाडाखाली, छताविना दोन वर्ग एक भरते झाडाखाली, पाण्याचाही ठणठणाट अर्ज दिला गेल्या साली. छताविना दोन वर्ग एक भरते झाडाखाली, पाण्याचाही ठणठणाट अर्ज दिला गेल्या साली. पटसंख्या घसरलेला कसा वाढवणार टक्का, पटसंख्या घसरलेला कसा वाढवणार टक्का, आणि आयुष्याचा पाया कसा करणार पक्का. खाजगीची गुणवत्ता झेडपीला जोडू नका, खाजगीची गुणवत्ता झेडपीला जोडू नका आणि शासकीय कामात गुरुजीला ओढू नका. गरीबा घरची मुलं शेकडो त्यांचे विकार, गरीबा घरची मुलं शेकडो त्यांचे विकार, चिखल्याच्या गोळ्याला तरी देतो आकार. लिहितं वाच लिहितं वाचतं करण्याचा गुरुजींचा ध्यास, लिहितं वाचतं करण्याचा गुरुजींचा ध्यास, सरकारी कामाने कोंडला जातोय श्वास. माणूस घडवण्याचा वसा, माणूस घडवण्याचा वसा त्यांचा तोडू नका, माणूस घडवण्याचा वसा त्यांचा तोडू नका. मंत्री साहेब, शासकीय कामात गुरुजींना ओढू नका, शासकीय कामात गुरुजींना ओढू नका. मंत्री साहेब, मंत्री साहेब, धन्यवाद.